नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल, मागचे 2 दिवस तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यात होतात, आज तुम्ही काही का वैयक्तिक कारणासाठी माघारी आलात आणि पुढची काय रूपरेषा आहे?
संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपण पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो आणि तो दौरा करत असताना आपण धाराशिव बघितलं आणि सोलापूर बघितलं, दोन्ही जिल्हे आपण बघितले आणि सांगलीच्या वेशीवर आपण पोहोचलो. सांगली एक 30-40 किलोमीटर राहिली होती, पण आपले सोशल मीडियाचे जे अमोल तवरे त्यांच्या भगिनीचं मृत्यू झाला. त्या 4 महिने त्या बेड रेस्टवर होत्या आणि त्यांचं निधन झालं. तर आम्ही सांगलीवरून वापस आलो. पण मी तमाम जेवढे सगळे महाराष्ट्रातले समाज बांधव आहे त्यांना सगळ्यांना एक विनंती आहे की आम्ही असो किंवा नसो सगळे प्राणाची आहुती देण्यासाठी तयार आहेत. प्रत्येकाने आपापल्या गावात, तालुक्यात, वाड्या वस्त्यांमध्ये नियोजन करायचं आहे. 6 कोटी 16 लाख समाज बांधव आपले मुंबईला जाऊ शकतात. त्याचं प्रॉपर गणित आपण मांडलेलं आहे आणि ते वेळोवेळी आपण सांगितलेलं आहे. मग आता तुम्हीच बघताय ना साहेब, नुसतं खेळवत ठेवलं. अहो मागच्या वर्षी
कोणी जरांगे पाटलांनी की सरकार?
अहो जरांगे पाटील एक सर्वसामान्य शेतकरी कष्ट करायचा मुलगा आहे हो, प्रगल्भ राजकारणी नाही. आणि यांनी जे शब्द दिले त्या शब्दावरच हे केलं ना. आणि तुम्ही जे आम्हाला म्हणलं जातं आम्ही वाशीहून वापस आलो, वाशीहून वापस आलो, जो आम्हाला जो GR दिला ना साहेब, तो GR तुम्ही वाचा आणि त्याच्या खाली कालच जरांगे पाटलांनी सांगितलं, त्याच्या खालचे सेंटेन्स वाचा की या कायद्याचा 2012 असा उल्लेख करण्यात येईल असं काहीतरी लिहिलेलं होतं ना, तर त्या खाली असं लिहिलेलं आहे. जेव्हा आम्ही मुंबईला गेलतो ना, तर या कायद्याचा दुरुस्ती 2024 असा करण्यात येईल असं त्या खाली लिहिलेलं आहे. हे मराठ्यांनी केलं आणि त्याच्यामुळं गुलाल उधळले होते साहेब. त्याच्यात आम्ही फसलो नाही, त्याच्यात नुकसान नाही झालं आमचं, त्याच्यात फायदा झाला. आता जो कायदा जे आम्हाला शब्द दिले ना त्यात सरकारच गोत्यात आलेलं आहे. या सरकारनं शब्द दिलेला आहे आणि त्याच बेसिसवर आम्ही चाललेलो आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही.
ते म्हणजे नेमका मुद्दा काय होता तो?
म्हणजे 2012ला जी सुधारणा झाली होती, पहिले जी सुधारणा झाली होती ती 2012ला झाली होती.
नेमका मुद्दा काय होता की
आणि जी जरांगे पाटलाला वाशीहून येताना जे सुधारणा करून देण्यात आली, जे पत्र देण्यात आलं, त्याच्यात असं लिहिलेलं होतं की जानेवारी आता मला तारीख आठवत नाही, जानेवारी 2024 नुसार हा कायदा पारित करण्यात येत आहे. ते जे शब्द खाली लिहिलेले ना त्याच्यात सरकार गुंतलेलं आहे. ते जरांगे पाटील वेळोवेळी सांगते. त्यामुळे 29 ऑगस्टला गेल्यानंतर आम्हाला आरक्षण हे 100% मिळणार आहे. आणि आम्ही मुंबई म्हणजे खाली हात नव्हता आलो आम्ही, तेव्हा गुलाल उधळला, पण आता आता त्याच्यावर मोहर लावूनच येणार, कारण सरकारने आम्हाला शब्द दिला होता. आम्ही एक वर्ष सरकारला वेळ दिला होता. आता हे निवडणुका लढले, सगळे आमदार खासदार झाले, यांचं सरकार आलं, यांना आरक्षण दिल्याशिवाय भाग नाही. मराठे तसे वापस येत नाही. यांनी किती जातीवाद करू द्या, काहीही करू द्या, प्राणाच्या आहुती जसं जालियन वागवाला बाग हत्याकांड झालं ना, तसं आम्ही करून घेण्यासाठी तयार आहे. पण मराठे मुंबई एकही इंच सोडणार नाही.